शिंगणापूर, बालिंगा आणि नागदेववाडी इथल्या पाणी उपसा केंद्रात पुराचं पाणी आल्यानं आणि काळम्मावाडी वीज वाहिनी बिघाडामुळे Kolhapur शहराचा पाणीपुरवठा शुक्रवारपासून ठप्प झाला होता. महावितरण आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून शनिवारी सायंकाळी विद्युत लाईनची दुरुस्ती केली. त्यानंतर आज काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचा उपसा सुरू झाला. त्यामुळं Kolhapur शहराचा पाणीपुरवठा सुरळीत होण्याची चिन्ह आहेत.
Kolhapur शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शिंगणापूर आणि बालिंगा नागदेववाडी ही उपसा केंद्र पाण्याखाली गेली आहेत. त्यात भर म्हणून काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेच्या विद्युत वाहिनीमध्ये दोष निर्माण झाल्यानं ही योजनाही बंद झाली आहे. त्यामुळे शुक्रवारपासून Kolhapur शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता. बालिंगा उपसा केंद्रातील तीनशे अश्वशक्तीची एक मोटर सुरू ठेवल्यानं ए बी सी डी वॉर्डला शनिवारी थोडाफार पाणीपुरवठा झाला, पण ई वॉर्डसह अनेक भागात दोन दिवस पाणी आलं नाही. दरम्यान महावितरण, महापालिकेचा पाणीपुरवठा विभाग आणि जी के सी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी काळम्मावाडी परिसरातून वीज लाईनची दुरुस्ती करण्यासाठी मेहनत घेतली. शनिवारी सायंकाळी त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं. त्यानंतर काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचा विद्युत पुरवठा सुरू झाला. आज काळम्मावाडीतून पाणी उपसा केल्यानं शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यात पाणी पुरवठा विभागाला यश आलंय. सोमवार सकाळपासून शहरातील अनेक भागांना पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे महापालिका प्रशासनाचे प्रयत्न आहेत.